वनपरिमंडल अधिकारी काशिनाथ भंडारे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. वन विभाग कार्यालयात वनपरिमंडल अधिकारी या पदावर कार्यरत असणारे काशिनाथ भंडारे हे 31 जुलै 2024 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले.
काहीतरी आपल्या फायद्याचं बोलून जात असतो.
वन विभागात त्यांनी 30 वर्ष अविरतपणे सेवा बजावली आहे.
मॅडमना त्यांना त्यांचा अनुभव सांगितला, त्यांना कसं त्यांनी जीवनदान दिलं, पुन्हा यांनी कसं त्यांना मदत केली.
31 जुलै रोजी त्यांना वनविभाग कार्यालयाच्या वतीने सत्कार करत त्यांना निरोप देण्यात आला.
आमच्या गुजले सरांनी सांगितलं की त्यांनी करायचं आहे याचा विचार न करता त्यांनी आधीच त्यांचं प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे.
या प्रसंगी निरोप समारंभाच्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक वनरक्षक प्रकाश शिंदे, वनपरिक्षेत्रक अधिकारी ऋषिकेश चव्हाण, माजी वनपरिक्षेत्रक अधिकारी वाकळे सर, माजी वनपरिक्षेत्र अधिकारी TA Khan यांची उपस्थिती होती.
तर दुधारे सर म्हणतात की आम्हाला.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते काशिनाथ भंडारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगल कुंभकर्ण यांनी केले. यावेळी वन विभागाच्या कार्यालयातील सर्व कर्मचारी यांची उपस्थिती होती.
1986ला वनमजूर या पदावर पहारेकरी म्हणून लागलो. अगोदर मला वन म्हणजे क्लार्क म्हणून अगोदर ऑर्डर दिली आणि झिरो बजेटमध्ये 29 दिवसाची ऑर्डर असताना मला काढून टाकलं. माझे मेहुणे होते माणिकराव कदम इथे, तर त्यांनी मला सांगितलं की बाबा हे करा, डेली वेजेस करा. पण त्यावेळेस 7 रुपये रोज होता, मला काही पुरत नव्हतं. नाही म्हणलं, ते म्हणे नाही तुम्ही करा. मग मी तसंच 7 रुपये रोजावर तिथं इथं काम केलं आणि 1/11/94 रोजी वनमजूर या ह्याच्यावर परमनंट झालो. नंतर वनरक्षक हे झाल्यानंतर मी 2017ला वनपाल झालो आणि वनपरिमंडळ अधिकारी हा मी 6 महिन्याचा कालावधी वनपरिक्षेत्र अधिकारी परभणी म्हणून कार्यरत होतो. दुर्दैव असे की माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे की मला तो पद सोडावं लागलं आणि मी नंतर जे मला पुन्हा पुढचं आयुष्यही मिळालं तर चंद्रपुरी मॅडमच्या आशीर्वादाने मिळालं. कारण त्या जर माझ्या बरोबर नसल्या नसत्या तर मी जागेवरच अटॅकनं मरून तिथं मृत्यू झाला असता. पण सुदैवानं आम्ही सगळे संघ असल्यामुळे मला ताबडतोब त्यांनी हॉस्पिटलला घेऊन आले आणि ॲडमिट केलं. त्याच्यातूनही हे होऊन नंतर मी हे केले. मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की मला पुढील सेवानिवृत्तीपर्यंत आयुष्य लाभलं ही एक देवाचे आभार मानतो.
आणि त्यांचं कौशल्य दाखवलेलं आहे. वाईल्ड लाईफच्या केसमध्ये वनपाल कोण आहेत किंवा कुठल्या राऊंडमध्ये केस झालेली आहे हा कधी विचार न करता मी या व्यक्तींना अर्ध्या रात्री फोन लावलेला आहे की साहेब आपल्याला निघायचं आहे, माझ्या आधी 10 मिनटं गाडी इथे येऊन उभं राहायची. ही जी वृत्ती आहे काम करण्याची आणि नवीन गोष्टी शिकण्याची जिद्द, मोबाईल असो लॅपटॉप असो, मला वाटत नाही आपल्या इथं कुठला वनपाल लॅपटॉप वापरतो, म्हणजे ॲज अ टायपिंगसाठी.
किंवा कुठला वनरक्षक वापरतोय, पण ते स्वतः टाईप करतात. तर या गोष्टी शिकायला पाहिजेत. नुसती त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून मार्गदर्शन घेणं यापेक्षा त्यांच्याकडच्या मार्गदर्शन न घेता त्यांच्याकडून बघून शिकणं हे बी लय महत्त्वाचं असते. तर या गोष्टी लक्षात घ्या. बोलण्यासारखं खूप काही आहे. वाळके साहेब RFO होते त्यांना, त्यानंतर त्यांचे ज्युनियर कर्मचारी म्हणून तुम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे ते असती ना नवनाथाची गाथा, तशी काशीनाथांची पण गाथा होऊ शकते इथे. त्यांच्या नावातच आहे नाथ, त्याच्यामुळं सगळ्यांना त्यांनी सांभाळून घेतलेले आहे आजपर्यंत. वन विभागाचं सगळ्यात मोठं आभार मी वन विभागाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबाचे मानतो की त्यांनी विभागासाठी जेवढा वेळ दिलेला आहे. वाईल्ड लाईफच्या केसेसमध्ये साहेब रात्र रात्र आम्ही दोघं बसलेलो आहेत. जोपर्यंत आरोपी जेलमध्ये जात नव्हते तोपर्यंत मी आणि साहेब कधी हेडक्वार्टर सोडलेलं नाही आहे. वाईल्ड लाईफच्या केसेसमध्ये मी आल्यापासून बऱ्याचशा केसेस पण झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये चंदनाचे गुन्हेगार असतील. रात्रभर जागून आम्ही 35 जणांना अटक केलेली होती. यामध्ये आमचे 4-5 कर्मचारी रात्रभर दबा धरून बसलेले होते. किंवा बुचाले साहेबांच्या राऊंडमधली बिबटची केस असो किंवा घोरपडीच्या केस असो, कुठलीही केस असो, कासवांची असो किंवा कुठल्या वाईल्ड लाईफची केस असो, अवैध वाहतुकीची असो, या सगळ्या.